वारी म्हणजे भक्तीचा प्रवास, तर वारकरी म्हणजे त्या प्रवासाचे पांडुरंगाचे निष्ठावान भक्त. एका विशिष्ट आराध्य देवतेला विशिष्ट तिथीला तीर्थक्षेत्री जाऊन पुण्य पदरात पाडून घेण्यासाठी नामस्मरणाच्या जयघोषात भाविक पायी दिंडीत सहभागी होऊन वारी करतात. तर काही भाविक मिळेल त्या साधन सुविधेने वारी करतात. काही वर्षातून एकदा दोनदा, तर काही वारकरी बाराही महिने विशिष्ट तिथीला, विशेषतः एकादशीला वारी करून देवाचं दर्शन घेतात. पुन्हा भगवंताला भेटून परत घरी येतात. वारी म्हणजे महाराष्ट्राची शान, वारी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती परंपरा, वारी म्हणजे अभिमान, वारी म्हणजे पांडुरंगाच्या भेटीची ओढ. ही भेट होते पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी. ही भेट घेण्यासाठी कसं जायचं? कसं जायचं तर पायी चालत, हाती टाळ मृदंग पताका घेऊन नाचत, भजनात दंग होत, फुगडी खेळ खेळत सर्व वारकरी ऊन वारा पाऊस कशा कशाची चिंता न करता वारीत सर्व सुख सोडून सहभागी होतात. विठुरायाच्या प्रेमाने भारावलेल्या भक्तांच्या विलक्षण प्रेमाची अनुभूती घेण्याची संधी जर कुठे मिळत असेल तर ती वारीत. असे लाखो भाविक आषाढी कार्तिकी एकादशीला मोठ्या संख्येने अठरा वीस दिवस पायी प्रवास करून पंढरीच्या पांडुरंगाच्या दारी पोहोचतात. असा हा अलौकिक सोहळा वारीत दिंडीतच पाहायला मिळतो, दिंडीतच पाहायला मिळतो. जय जय रामकृष्ण हरी.